मित्रांनो, जेव्हा आपल्या जवळची व्यक्ती आपल्याला टाळते, इग्नोर करते, आपल्याला किंमत देत नाही, महत्त्व देत नाही, मनातून उतरलेल्या अशा लोकांना आपल्या मनातच काय डोक्यात सुद्धा ठेवायचं नाही. त्रास देणाऱ्या लोकांपासून कसं सावध राहायचं? जीवनातील सगळं टेन्शन संपून जाईल हा संदेश जर तुम्ही फक्त 5 मिनिटे वेळ काढून जर तुम्ही ऐकलत तर. त्यामुळे या संदेशाकडे तुम्ही दुर्लक्ष करू नका, शेवटपर्यंत हा संदेश ऐका. मित्रांनो, तुम्ही कितीही कोणाचं करा पण काहीही उपयोग होत नाही. एखाद्या वेळेस जरी तुम्ही नाही म्हटलं तर लगेच तुमचे सगळं केलेलं ते पाण्यात वाहून जाणार. त्यामुळे कोणासाठी किती करायचं हे तुमच्यावरती आहे. जे तुमच्या विरोधात होते ते सुद्धा आज तुम्हाला तोडायला पाहत होते. जे तुम्हाला खाली खेचून स्वतःला मोठं होण्याचा प्रयत्न करत होते त्यांचे वाईट दिवस आता सुरू झाले आहेत. आजचा हा संदेश त्या खऱ्या भक्तासाठी आहे ज्याने सगळं सहन केलं आहे, पण स्वामी माऊलीवरचा विश्वास कधीच सोडला नाही. जेव्हा तू शांत होतास, जेव्हा तू अपमान गिळत होतास, तेव्हा लोकांना वाटलं की तू कमजोर आहेस. ते समजले की तुझं संयम म्हणजे तुझी दुर्बलता. पण त्यांना काय माहीत, तू तर फक्त तुझ्या स्वामी माऊलीवर विश्वास ठेवून बसला आहेस आणि स्वामी माऊली हे सगळं पाहत आहे आणि तुला पूर्ण विश्वास आहे की माझी स्वामी आई मला ह्या संकटातून तारणार आहे. मित्रांनो, जर तुमचाही स्वामी माऊलीवर विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. होय स्वामी आई असे टाईप करून हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. होय मित्रांनो, स्वतःची व्हॅल्यू जर तुम्हाला वाढवायची असेल तर हा संदेश तुम्हाला शेवटपर्यंत ऐकावाच लागेल. दुर्लक्ष करून चालणार नाही. आपण किती वेळा विचार केला आहे की आपली खरी व्हॅल्यू म्हणजे काय? आपण जेव्हा आपल्या जीवनात महत्वाकांक्षा ठेवतो तेव्हा फक्त यश मिळवणे किंवा पैशाचा संचय करणे हेच लक्षात येतं, पण आपली व्यक्तिगत व्हॅल्यू नेहमीच अनाकलित असते. आपल्याला खऱ्या अर्थाने जीवनात प्रगती करायची असेल तर आपली स्वतःची व्हॅल्यू, स्वतःची किंमत ओळखून ती वाढवणे हाच मुख्य टर्निंग पॉइंट आहे. याचे कारण असे आहे की जेव्हा आपण आपली स्वतःला आपण अधिक महत्त्व देतो तेव्हा इतर लोकांनाही आपली व्हॅल्यू समजायला लागते. आणि म्हणूनच आज आपण पाहणार आहोत की आपली स्वतःची किंमत वाढवण्यासाठी केवळ पैसाच नाही तर अन्य घटक सुद्धा खूप महत्त्वाचे आहेत. त्यातून सर्वात जर महत्त्वाचं असेल तर स्वतःमध्ये गुंतवणूक करणे. जर तुमच्याकडे थोडेफार पैसे असतील तर ते ब्रँडेड कपडे किंवा महागड्या वस्तू खरेदी करण्यासाठी खर्च करण्याऐवजी काहीतरी नवीन शिकण्यासाठी वापरा. कारण वस्तू जुन्या होतील, कपडे फाटतील, पण विद्या ज्ञान कधीही नष्ट होणार नाही.
सौरभ नावाचा एक तरुण आहे, तो दर महिन्याला 500 रुपये बाहेर खाण्यावर खर्च करायचा. एक दिवस त्याने ठरवले की हे पैसे तो ऑनलाईन कोर्समध्ये गुंतवेल. काही महिन्यांनी त्याने डिजिटल मार्केटिंग शिकून फ्रीलान्स प्रोजेक्ट्स घ्यायला सुरुवात केली. आज तो महिन्याला 50,000 रुपये कमवतो, कारण त्याने स्वतःमध्ये आणि एज्युकेशनमध्ये, नॉलेजमध्ये गुंतवणूक केली. वॉरन बफेट म्हणतात, तुम्ही स्वतःवर जितकं काम करता तितकंच तुम्ही समाजात किंमत वाढते तुमची. कारण इतर कुणी तुमच्यावर पैसा खर्च करेल याची वाट पाहू नका. स्वतःमध्ये गुंतवा, शिकण्यावर, आरोग्यावर, कौशल्यावर. ही गुंतवणूक तुम्हाला कधीच गरीब राहू देणार नाही. स्वतःवर केलेली गुंतवणूक तुम्हाला गरिबीतून बाहेर पडण्यासाठी मदत करते. होय मित्रांनो, वेळेचं व्यवस्थापन सुद्धा तुम्ही करायला पाहिजे, कारण वेळ ही सगळ्यात महागडी संपत्ती आहे. पैसा पुन्हा मिळवता येतो, पण वेळ एकदा गेली की परत येत नाही. म्हणून वेळेचं योग्य नियोजन करणं हे यशस्वी होण्यासाठी अत्यंत गरजेचं आहे. डॉक्टर APJ Abdul Kalam यांचं वेळेचं व्यवस्थापन अगदी आदर्श मानलं जातं. ते म्हणायचे, "If you want to shine like a sun, first burn like a sun." म्हणजे जर तुम्हाला तेजस्वी व्हायचं असेल तर आधी कठोर परिश्रम करावे लागतील आणि हे परिश्रम वेळेच्या योग्य नियोजनाशिवाय होणार नाही. त्यामुळे योग्य वेळेची वाट पाहत बसू नका. आहे ती वेळ योग्य करण्यात तुम्ही मेहनत करा. जर तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल, श्रीमंत व्हायचं असेल तर वेळेचा अपव्यय करणे थांबवा आणि प्रत्येक क्षणाचं नियोजन करायला शिका, कारण वेळेचं व्यवस्थापन म्हणजे आयुष्याचं व्यवस्थापन. पैशाबद्दल तुम्ही ज्ञान मिळवा. पैसा कमवणं महत्वाचं आहे, पण त्याहून महत्वाचं आहे पैशाचं शहाणपणानं व्यवस्थापन करणं. अनेक लोक आयुष्यभर कष्ट करतात, पण योग्य आर्थिक ज्ञान नसल्यामुळे श्रीमंत होण्याचं स्वप्न त्यांचं पूर्णच राहून जातं. वॉरेन बफेट यांचं नाव घेतल्याशिवाय आर्थिक ज्ञानाचा विषय पूर्ण होऊ शकत नाही. ते म्हणतात, आधी बचत करा, मग उरलेल्या पैशावर खर्च करा. वयाच्या 11व्या वर्षी त्यांनी शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक सुरू केली होती. आज ते जगातील सर्वात श्रीमंत आणि शहाण्या गुंतवणूकदारांपैकी एक आहेत. त्यामुळे तुम्ही योग्य पैशाचं योग्य ठिकाणी वापर करा. रिच डॅड पुअर डॅड पुस्तकाचे लेखक रॉबर्ट कियोसाकी म्हणतात, पैसा तुमच्यासाठी काम करत नसेल तर तुम्ही पैशासाठी आयुष्यभर राबत राहाल.
नवल रविकांत हा एक भारतीय मूळचा अमेरिकन उद्योजक आहे. तो म्हणतो, पैशाचं ज्ञान मिळवून अशा गोष्टींमध्ये गुंतवणूक करा ज्या तुमच्यासाठी सातत्याने उत्पन्न निर्माण करतील, जसे shares, mutual funds, real estate, digital products इत्यादींवरती. शाळा कॉलेजमध्ये आपल्याला पैसे कमविण्याचं शिक्षण फारसं दिलं जात नाही, म्हणून ते स्वतःहून शिकावं लागतं. आर्थिक शिक्षण मानवाच्या प्रगतीला हातभार लावण्यासाठी खूप उपयोगी असतं. स्वतःचा पर्सनल ब्रँड तुम्ही तयार करायला पाहिजे. आजच्या स्पर्धेच्या युगात तुम्ही किती हुशार आहात हे महत्त्वाचं आहेच, पण लोकांपर्यंत तुमचं अस्तित्व पोहोचवणं म्हणजेच तुमचं पर्सनल ब्रँड तयार करणं हे आहे, ते जास्त महत्त्वाचं. आपलं प्रेझेंटेशन, आपलं व्यक्तिमत्व तुम्ही जर चांगल्या प्रकारे जर तुम्ही सादर करत असाल तर नक्कीच तुम्ही तिथे आनंदी राहाल आणि तुमचं गेलेलं मान जो आहे तो तुम्हाला परत मिळेल. अजून एक जी महत्त्वाची गोष्ट तुम्हाला करायची आहे ती म्हणजे बोलणं. बोलणं ही केवळ एक कला नाही तर यशाचं महत्त्वाचं साधन आहे. योग्य वेळी योग्य शब्द वापरले तर समोरच्या व्यक्तीचे मन तुम्ही जिंकता, पण तेच बोलणं अयोग्य पद्धतीने झाल्यास नातं, संधी आणि आत्मविश्वास सगळंच गमावू शकू तुम्ही. स्वामी विवेकानंद यांचं 1993 मध्ये शिकागोमधील भाषण आजही प्रेरणादायी आहे. त्यांनी my brothers and sister of America या शब्दांनी आपलं भाषण सुरू केलं आणि अवघं अमेरिकन सभागृह टाळ्यांच्या कडकडाटात उभं राहिलं. हे फक्त ज्ञानामुळे नाही तर त्यांच्या प्रभावी बोलण्यामुळे शक्य झालं. शब्द हे तलवारीसारखे असतात. त्यांचा उपयोग कोणाला दुःखी करायलाही केला जाऊ शकतो किंवा वाचवायला सुद्धा केला जाऊ शकतो. हे पूर्णपणे आपल्यावर अवलंबून आहे. त्यामुळे बोलताना तुम्ही विचार करून बोला. बोलल्यानंतर पश्चाताप करत बसण्यात काहीही अर्थ नाही. आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं वक्तृत्व हे त्यांच्या यशामागचं मोठं कारण आहे. लोकांना प्रेरित करायचं, त्यांच्या मनामध्ये आत्मविश्वास निर्माण करायचा आणि आपलं म्हणणं पटवून द्यायचं, हे सगळं त्यांच्या भाषणशैलीतून जाणवतं. त्यांच्या बोलण्यामध्ये समर्पक उदाहरण, दाखले आणि साधी भाषा असते, जी सामान्य माणसालाही सहज समजते. बोलणं म्हणजे तुमच्या मनातलं तुमच्या तोंडून जगासमोर मांडणं. ते जर स्पष्ट, समजण्यासारखं आणि प्रभावी असेल तर तुम्ही कुठल्याही क्षेत्रात सहज यशस्वी होऊ शकता. आणि जी लोक तुम्हाला त्रास देत असतात ते तुमच्या बोलण्यामुळे, त्यामुळे तुम्ही बोलून जगाला जिंकू शकता. मित्रांनो, ह्या काही गोष्टी आहेत ज्या तुम्ही तुमच्या आयुष्यात जर फॉलो केल्या तर तुम्ही नक्कीच आनंदाने राहू शकाल आणि तुमचा गेलेला मान परत मिळू शकतो. आजचा संदेश आवडला असेल तर हा संदेश 11 जणांना शेअर करा आणि त्यांचेही भाग्य उजळू द्या. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.